हॅलो गाईज, नमस्कार. मी वनिता. तर माझ्या Vanita Vlogs 360मध्ये तुमचं अगदी मला पण स्वागत आहे. तर आज पुन्हा तुमच्यासाठी मस्त एक भन्नाट रेसिपी घेऊन आली आहे मी. आता ती रेसिपी काय आहे त्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल. तर आता वेळ न घालवता व्हिडिओ रेसिपीला सुरुवात करूया. चला तर गाईज, आता हे बघा, आता मी आज काय रेसिपी बनवणार आहे तुम्हाला मी हे व्हिडिओत नाही सांगितलं आहे, त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा. जसं मागाशी बोलले, त्याचं नाव पण मी तुम्हाला एंडला सांगणार आहे. आता मी जी रेसिपी बनवणार आहे त्यासाठी मी सोयाबीन वाटीभर भिजत टाकले होते गरम पाण्यामध्ये 15-20 मिनिटात. आणि त्याचबरोबर तांदळाचं पीठ घेतलं आहे, थोडं दही घेतलं आहे आणि चण्याचं पीठ घेतलं आहे. आता आपण हे जी सोयाबीन भिजवली आहे ती मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहे, चांगली पिळून काढून, पूर्ण पिळून घेऊ, पाणी काढून घेऊ त्याचं. तुम्ही यासाठी आपली जी बारीक सोयाबीन असते ती घेतली तरी चालेल, काही हरकत नाही आहे. सोयाबीन थोडं जरी टाकलं तरी ती फुलं भरपूर जास्त होते, त्यामुळे वाटीभरच घेतली होती. आता हे पूर्ण पाणी काढून घेऊया आपण. आता ही सोयाबीन जरा मोठी आहे, त्यामुळे थोडंसं जरा हाताने जरा दोन दोन तुकडे करून घेते जरा, म्हणजे पटकन बारीक होईल. आता आपण हिला मिक्सरला बारीक करून घेऊ. तर गाईस, आता हे बघा, आता आपलं हे वाटून झालं आहे, बारीक करून झालं आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता मी काढून घेते. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची राहून गेली मगाशी, ती अशी की मी याच्यामध्ये एक बटाटा ॲड करणार आहे. तो पण कच्चा बटाटा आहे आणि तो मी किसून घेणार आहे. जर तुम्हाला याच्याऐवजी उकडून घ्यायचा असेल तरी घेऊ शकता. एक म्हणजे टेक्स्चरसाठी मी घेते फक्त तो बारीक किसून घेते. असं नाही आहे, तुम्ही जर तुम्हाला नसेल आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. जास्त नाही, एकच बटाटा घ्यायचा आहे.
तर आपला बटाटा किसून झाला आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करू. दही 1 चमचा घेते, जास्त नाही, 1 चमचा घेते. तांदळाचं पीठ 2 चमचे घेते. आणि आपलं चण्याचं पीठ ते पण 2 चमचे घेते. त्याचबरोबर मसाले पण टाकते. हळद अर्धा चमचा, लाल तिखट माझ्याकडची जी आहे ती तिखट आहे, त्यामुळे मी जास्त घेत नाही आहे. तुम्हाला जर लाल तिखटच्या ऐवजी ही हिरव्या मिरच्या ठेचा वापरायचा असेल वापरू शकता. थोडं जिरं टाकते, जास्त नाही टाकले. चवीपुरते मीठ. तुम्हाला विचार पडला असेल असं काय म्हणजे ही कसली रेसिपी काय रेसिपी आहे, त्यासाठी तुम्हाला बोलले मी की हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता आपण याने मिक्स न करता चांगलं हाताने मॅश करून घेऊ. जर तुम्हाला याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे जर ॲड करायची असेल, टाकायची असेल टाकू शकता. माझ्याकडे अवेलेबल नाही आहे म्हणून मी टाकले नाही आहे. आणि पाण्याचा तर अजिबात वापर नाही करायचा आहे. आणि अद्रक लसूणची पेस्ट पण तुम्ही टाकू शकता, मी नाही टाकली आहे. तर आपलं हे बॅटर रेडी आहे. आता आपण जे मी बनवणार आहे ते बनवायला घेऊया. तर आता आपण याचे मस्तपैकी छोटे छोटे वड्यांसारखं बनवून घेऊ, म्हणजे वड्यांसारखा आकार देऊ त्याला आपण.
मला विचार पडला असेल नक्की काय आहे, तर मग जर तुम्हाला याला काही वेगळं नाव द्यावं असं वाटलं तर मला कमेंटमध्ये सांगा की याला काय नाव द्यायला पाहिजे. आता मी याला काय नाव दिलं आहे हे तुम्हाला मी शेवटलाच सांगणार आहे. मस्तपैकी अशा पद्धतीने आपण सगळे वडे काढून घेऊ, करून घेऊ. मग नंतर मी पॅन पण ठेवला आहे फ्राय करायला. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला असं कधी जर रोजचंच म्हणजे भाजी चपाती डाळ भात जर असं कधी खूप खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने. आणि सोयाबीनची भाजी, सोयाबीन जर कोणाला आवडत नसेल तर तुम्ही या पद्धतीने एकदम करून बघा. आणि दुसरी गोष्ट, आता मी या म्हणजे या शेपमध्ये मी बनवते, तर तुम्ही याला तुमच्या मनाने तुम्हाला जर याला कोणता आकार द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. मी तर आता अशा पद्धतीने बनवले. आता आपण सगळे अशाच पद्धतीने बनवून घेऊ. तर गाईज आता बघा हे आपले मस्त असं वडांचा शेप दिला आहे मी त्याला. आता मी पॅन ठेवलं माझ्याशी तापत. आता आपण त्याच्यामध्ये थोडं तेल टाकू, असं पसरून सोडून देऊ थोडं थोडं गॅस फुल करू. आणि आता हे आपण त्याच्यामध्ये साईड साईडने सोडायचे, टाकायचे, जसे काय फ्राय करायचे तसं. तुम्हाला जर तेलात तळायचे फ्राय म्हणजे मी फ्राय करणार आहे, तुम्हाला तेलामध्ये तळायचे तर तुम्ही तळू शकता, काही हरकत नाही आहे. आपण एक साईड चांगली भाजून घेऊ. मी असं का करते, कारण की जे साईडने आहे त्याला पण जरा तेल खालून चांगलं भाजलं जाईल म्हणून गॅस थोडा मिडियम करते. आता एक साईड आपण चांगली भाजून घेऊ. तर गाईस आता मी पलटी मारते, बघा तुम्हाला बघू शकता एक साईड आपली चांगली ब्राऊन झाली, चांगली भाजली गेली आहे. आता जसं मागाशी मी केलं तसंच परत करणार आहे, कारण की तेल म्हणजे माझा पॅन जरा असं साईडमध्ये असं थोडं खोलगट आहे, त्याच्यामुळे साईडने त्याला थोडं तेल लागत नाही, त्यामुळे मी असं फिरवून घेते जेणेकरून साईडने जे आहे वडे त्याला पण तेल लागलं जाईल. गॅस कमी ठेवला. किती सुंदर दिसते, किती छान दिसते, असं वाटतच नाही की मी सोयाबीनचे असे म्हणजे वाटत नाही की त्याचं मी बनवलेलं आहे ते.
आता जशी आपण ही बाजू भाजून घेतली तशी तीही बाजू आपण फ्राय करून घेऊ. आणि मला तर असं वाटतं तळण्यापेक्षा हे बेस्ट राहील, कारण की मस्त कुरकुरीत पण होतात आणि कमी तेलामध्ये, म्हणजे तेल पण याला कमी लागतं. तुम्ही बघितलंच असेल. जशी आपण खालची बाजू फ्राय करून घेतली तशी आता पलटी मारून आपण ती पण बाजू तशीच फ्राय करून घेऊ. तर बघू आता आपण, हे बघा साईडने पण चांगले भाजले. आता मी काढून घेते, म्हणजे झालेच आहेत ते. तुम्ही आता हे कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत आरामात खाऊ शकता. आता हे जे बाकीचे आहे तेही मी टाकून घेते. पहिले टाक सोडते, मग तेल टाकते वरती. एकदम सोपी रेसिपी आहे, याला जास्त काही लागत सुद्धा नाही आणि वेळ तर अजिबात लागत नाही. मी तर बोलते 15 मिनटं पण त्याला खूप आहे या रेसिपीला, पण तरी तुम्हाला मी सांगते अंदाजे. आता ज्या पद्धतीने आपण ते फ्राय करून गेले तसे ते फ्राय करून घेऊ. ते जोपर्यंत होतं तुम्हाला मी दाखवते तोपर्यंत हे बघा किती मस्त दिसत आहेत. तुम्हाला एक तोडून दाखवते मी, गरम आहेत. आता हे बघा किती क्रिस्पी आणि स्मूथ झालेत. बाहेरून एकदम असे कुरकुरीत वाटत आहेत, कडक जरा असे. त्यामुळे तुम्ही सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत तुम्ही आरामात खाऊ शकता. पलटी मारून घेऊ आपण. थोडा गॅस मीडियम करते. तर गाईज, आता गॅस बंद केला कारण की ऑलरेडी झाले ते, म्हणून मी काढून घेते बाकीचे पण. तर गाईज, हे बघा किती छान दिसत आहेत. थोडं काहीतरी वेगळं, रोज रोज तेच करायचं तर काहीतरी थोडं वेगळं ट्राय करायचं. आता मला खरं सांगू का, ही रेसिपी अगदी मी माझ्या मनाने ट्राय केली आहे, किंवा मी कुठे बघून किंवा असं मला कोणी सांगितलं नाही आहे, माझ्या मनानेच मी करून बघितलं आहे, तर मला खूप छान वाटली. तर तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर गाईज, तुम्ही माझी रेसिपी पूर्ण बघितली तर तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आता मला मी सुरुवातीला बोलले की मी त्या रेसिपीचं नाव तुम्हाला शेवटला सांगणार आहे. तर त्या रेसिपीचं नाव आहे सोयाबीन वडा. तर मला म्हणजे असं मी ती काय कुठे बघितली नाही आहे का बाबा ती कशी बनवायची काय, तर ती माझ्या मनाला पटली, म्हणजे मला वाटली म्हणून मी ती बनवली, पण खूप छान झाली, मला पण खूप ती आवडली. तर तुम्हाला ती कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. Bye bye.